हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. महिला दिनाच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. बऱ्याच जणी मला ना आजीसाठी औषध सजेस्ट करतात घरगुती, त्यामध्ये मेथीचा पण उल्लेख आलेला होता. तर ते ऑलरेडी मेथी पावडर करते आणि सकाळी अनुषापोटीसुद्धा ती खाते, त्याचा पण तिला आहे फरक. हेच तुम्हाला समोर जे दिसत आहे ना, हे आपल्या पिलांसाठी एक छोटंसं घर आहे. हे काय आम्ही विकत आणलेलं नाही, कारण तुमच्या दादाला वेळ मिळाल्यानंतर आपल्याकडे प्लायवूड भरपूर आहे, त्याचं बनवणार होतो. पण आमच्या समोरचा जो बंगला आहे ना, त्यांच्या घरी एक डॉगी होता, म्हणजे अजूनही आहे. तर त्यांनी काय केलेलं होतं की तिला कोंडून घालण्यासाठी, आणि ते छोटंसं पिल्लू होतं, राहत नव्हतं, म्हणून त्यांनी ते आणलेलं होतं. आता ती मोठी झाली आहे, त्यामुळे मग त्यांचं तसंच पडून होतं. मग ते आता घेऊन आलेलं होतं आपण आपल्या पिलांसाठी. शुभ सकाळ. आज स्वयंपाकाला लेट झालाय, भरपूर लेट झाला. रात्री थोडंसं काम होतं माझं यूट्यूबचं ॲडचं वगैरे, जवळजवळ दीड दोन वाजल्या, त्यामुळे झोपाय लेट झाला. आज गुरुवार असून उठाय लेट झालेला आहे. असो पहिला आता ठेवलेला चहा. आमच्यात कचरा गाडी आली की दंगाच असतो या. तर ही भाजी तुमच्या ओळखीची आहे का? बऱ्याच जणींना माहीत असणार, आंबाड्याची भाजी आहे. आणि ही भाजी सगळ्यात तुमच्या दादाला खूप आवडते. पोकळा म्हणून एक लाल माठ मिळतो बघा, तो लाल माठ आणि ही आंबाड्याची भाजी, ही दोन दादांच्या फेवरेट. आणि मेथी आणि शेपू, मेथी ठीक आहे पण शेपू सगळ्यात ना आवडता दादाचा, कारण ते दातामध्ये अडकतं. जुन्या ताईंना माहीत आहे की खूप दिवसातून मी ही भाजी बनवत आहे, आंबाडा. मला आठवत पण नाही मी कधी बनवलेली होती <laughs> लास्ट. असं एकदम फक्त पानं पानं घ्यायची आहेत, त्याची देठं घ्यायची नाहीत. थोडंसं आपल्याला घालायचे आहे डाळ, तांदूळ आणि भाजी, थोडंसं मीठ, एक शिट्टी द्यायची, कोण नुसतं शिजवून घेतं. भरपूर सारा लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे. कोणी कोणी शेंगदाणे तसंच त्या ह्याच्यामध्ये टाकतं, पण तुम्ही जर अशा पद्धतीने शेंगदाणे बारीक करून टाकलं तर चव बघा फरक तुम्हाला जाणवेल. रेग्युलर भाजीला कसं सगळं भाजून घेतो तसंच भाजून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आंबाड्याची भाजी जी आहे ती कोण पिळून घेतं आणि कोण तसंच वापरतं. मी काय केलं तर पिळली वगैरे नव्हती, चाळणीमध्ये फक्त ना मी ठेवलेलं होतं. त्यातलं पाणी जे आहे ते निघून गेलं, कारण ते थोडंसं आंबूस असते, बऱ्याच जणांना आवडते न आवडते. आपली वरची जी घरची वांगी निघालेली होती, ती परवाची वांगी जी निघालेली होती ती मी आज केलेली आहेत. आपलं घरचं वांगं खूप चवीला आहे आणि तुम्ही जवळ जर असता तर तुम्हाला मी टेस्ट दाखवल्यानंतर तुम्ही म्हणलं असता की खरंच म्हणजे विदाऊट केमिकलचं याला एवढी चव असते का. भाकरी ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. माझी भाकरी किती मोठी आहे, जाड गुबगुबीत, टमू फुगलेली. आजीला थोडं मऊ लागतं. बघा मी काय म्हणते तुमच्या दादाला की तुमचं काम जवळ आहे तर दुपारचं जेवायला वगैरे येत जावा घरी, ये आपण दोघं जेवूया.
पी लवकर, थंड व्हायलेले.
ठेव तिथं, पप्पा देणार येणार आहेत.
कसं आहे, आपल्याबरोबर आपली माणसं पण असतात कामाला, त्यांना एकट्याला सोडायचं आणि आपण घरला येऊन जेवायचं हे बरोबर वाटत नाही.
हां हम्म हम्म
तर तुमच्या ताईला कसं आहे माहिती आहे का, सगळं म्हणजे हेच वाटतं.
कुचकं बोलायचं नाही बरं काय.
नाही, सगळं सोपंच वाटतं.
हा
असं तिचं माझ्यावर प्रेम आहे त्यामुळे म्हणत असते.
नशीब कळलं.
तर ठीक आहे.
हा पसारा सोबत इथं भाज्या आहेत, हे भांडी आहेत, एवढा राडा होतो ना सकाळ सकाळी. आणि प्लस गुरुवार आहे, हे सगळं आवरून घ्यायचं आहे. जस्ट बसली होती, म्हणले चहा घ्यावा. गुरुवार म्हणले की दोन वेळा चहा होतो. आणि मला एक कमेंट आलेली होती की आपल्या कोल्हापूरमध्ये बलिदान मास जो आहे तो पाळला जातो, तर आपल्याच सुरुवात अरुण केलेली आहे. चप्पल घालायची नाही, गोड खायचं नाही, नॉनव्हेज तर काय आपण खातच नाहीये,
अंग बिना अंघोळ करता कुठे जायला नाही.
जायचं नाही,
घाण वंगा का बोलायचं नाही,
घाण मंगाळ काय.
बोलायला नाही. ट्वेंटी नाईन मार्चला संपणार.
बर, आता सात आठ दिवस झाले तो पाळायला लागलेला आहे. आणि म्हणलं ठीक आहे. आणि स्कूलची परमिशन घेतल्या ना, कारण चपल्या घालायला चालत नसतं म्हणतात ना. स्कूलची परमिशन टीचरांनी दिली तुमच्या परमिशन?
वही घेतली की
काय म्हणाले, काय म्हणले?
तिच्या ना प्रेसिडेंट सर त्याने म्हणले चालते.
हम्म
आमच्या शाळेत तरी पन्नास वर पोरं पळतात.
हम्म मी मराठा आहे आणि मी करणारच.
आणि माशांना कसे आहात?
का लाजायचं काय आहे, पुढं काय येत नाही बोलायला.
होय, ती घाण निघून झाल्या. घासून खायला गेलीस की चक्कर पडतील. काल काढलेली काय ते पुढची सगळी? होय.
तर ताईनो, या पिल्लानी दादाच्या झाडांची एवढी वाट लावली आहे, काय सांगू, सगळं उकरून टाकले, मात्र करून टाकले यांनी आलाय का नाही. <laughs> ती बघा की दाखव.
हे
पाणी आलं तर भरा.
काय बाई, ये पंचायत आहे बाबा. कोण तोडलं झाड? झाड कोण तोडतंय?
स्वीटी, स्वीटी सोडून नाही, रोजी, प्रीती, ट्रिक्सी, रॉक्सी.
मला कुठं तर चक्कर यायची बाबा. यांचं काय जायचं. वाव, दादाची गुलाब. कुठे जायचं पण अवघड आहे बाबा. काय हो, तुम्हाला मार देऊ का? देऊ का मार तुम्हाला? हा देऊ का मार? मार देऊ का? गुलाब बघा, एकच ठापी आणि एका ठापीला गुलाब जी लागलेत, बापरे बाप.
प्रीती नाही, ट्रिक्सी.
ह्या झाडाला बघा, हे आहेत बटन गुलाब.
प्रीती माफ बघा बघा पिल्लू
हे परवाच्या लागलेल्या कळ्या लगेच उमलतात गुलाब, जास्त ही करत नाहीत.
मम्मी पिल्ली दाखवूया.
थांब ना.
त्यात नाही दिसायचे.
माशांना पिल्ली झाली.
हम्म.
अरे वा,
काय ग प्रीती?
ले बाबा, पायात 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 करायला लागलेत.
आणि मम्मी स्नेल्स पण दाखवूया.
आले आले आले. आणि इथे एक आहे बघा, ए ते आर्टिफिशियल गुलाब असतात ना, आर्टिफिशियल गुलाब, तसं वाटायला लागले ते.
हम्म.
पिवळं गुलाब आहे का नाही आज गुरुवारचं?
ए ए
हाय हाय, तिथं पण आहे आणि इथं पण आहे, इकडे पण आहे.
काय ग काय काय
भैया नक्या लावून घेऊ नको त्यांच्या.
ए
काय दा बघायचंय बघू, तुझं काय बघायचंय?
पिल्ली पिल्ली
पिल्ली, माशाने पिल्ली घातली, लय लवकर घातली रे बाबा.
हम्म
या टँक पासून या पिल्ल्यांना जपाय पाहिजे आता. मोबाईल हा, एकदम छोटी छोटी आहेत पिल्ली.
मग आ एक दिवसाची पण आहे
यात मासे किती सोडलेत आपण?
Fifty plus.
Fifty plus.
आणि पिल्ली आता पण फिफ्टी प्लस असते.
ह्या झाडाला
पण ते कसं बसते बघ की.
कोण कोण घेऊन जातंय सगळी जत्रा उकरायला? पॅन्टू ना,
नाही रॉक्सी
पॅन्टू असतोय मन पुढं.
ना ना मेन लीडर रॉक्सी आहे का?
हे बघ, हिला कशी ग्राउंड मध्ये कसं घुसायचंय. हा टाकलात, ऐक बघ, यातून स्पष्ट निघाली पटकन.
फुल बाद होऊन गेले. हां चल, तोडून टाकते.
अव्वा वय ग.
आज गुरुवार असल्यामुळे मंगल कलश जो आहे तो पुन्हा एकदा मी भरून घेतला. मला विचारतात की बऱ्याचदा तू खाऊची पानं नागवेलीची वापरत नाहीस का? आहे घरी लावलेला वेल, पण काय प्रॉब्लेम झाला, एवढं सगळं येतंय त्या वेलाचं काय आमचं वाकडं आहे का काय माहीत. त्या वेलाला आलेलं जे होतं ते पुढचा शेंडा जळून गेला, पुन्हा एक नवीन आलेलं होतं खालनं, म्हणजे पालवी फुटलेली होती, त्याची वाढच नाही आहे. म्हणजे नागवेलीचं झाड जे आहे ते उन्हात ठेवायचं का सावलीत ठेवायचं, कारण थोडंसं सर्च करून त्याची जागा पण चेंज करून बघितली, पण ते काही झाडच येत नाही आहे. आता आम्ही ते कुंडीत लावलं आहे. मी तुमच्या दादाला म्हणतो ते खाली जमिनीत लावा, पण लावलं नाही. सोनचाफा त्याचा पण तोच प्रॉब्लेम झाला आहे. त्याच्या शेंड्याला थोडंसं येतंय फुटत आणि ते जळून जाते. म्हणजे ते पण समजेना, त्याची पण जागा चेंज केली पण ते पण कुंडीत आहे. त्यामुळे जर माहीत असेल नागवेलीचं झाड आणि सोनचाफा ह्या दोन्हीबद्दल जर तुम्हाला होत असेल तेवढं मार्गदर्शन करा ताईंनो. थोडंसं सांगा की ऊन आणि सावली कशी हवी आहे, कारण आम्ही दोन्ही प्रकारे बघितलेलं आहे, पण त्यामध्ये तर काय आम्ही सक्सेस झालो नाही. आणि हो, मला विचारलं जातं की आम्हाला पण सोनखत आणायचं आहे ताई, तर पत्ता कुठं आहे, तर मी सांगते तुम्हाला. आता कोल्हापूरमध्ये उजळाईवाडी एअरपोर्ट आहे, तिकडच्या साईडलाच आहे, म्हणजे एअरपोर्टच्या कडचा एरियाच उजळाईवाडी आहे. तर उजळाईवाडीच्या जरासं पुढं आलं ना एअरपोर्टचा रोड पकडून, तर तिथं ना एक ओढा आहे आणि त्या ओढ्याच्या एकदम कडेलाच ते शॉप आहे. शॉपचं नाव माहीत नाही, दादाला पण माहीत नाही, त्यामुळे तुम्ही फक्त तिथं विचारा, तुम्हाला आरामात सांगतील. कारण त्या एरियात गेल्यानंतर वासच एवढा घाणेरडा येतोय, कारण आमचा जाण्या येण्याचा रूटच तो आहे. एक दोन सेकंदाच्या अंतरावर एवढा भयंकर वास येतो म्हणजे गाडीचा प्रवास करताना, तर तिथं तोच कारखाना आहे. त्यामुळे तिथं तुम्हाला भरपूर सारे खत मिळतील. पण सोनखतचा रिझल्ट चांगला आहे, फक्त जपून वापरा. जसं आम्ही सांगितले तुम्हाला केवढ्याला किती वापरायचं, केवढ्याला किती, एक किलोला कमीत कमी मूठ आपल्याला वापरायचं तुमच्या दादांनी सांगितलेलं आहे. तर ती जबाबदारी घ्या, खबरदारी घ्या, कारण का तो खत जर जास्त झाला तर झाडांना म्हणजे जळण्याचेही चान्सेस आहेत. दोन आपली झालेली आहेत बाद. सावकाश काढ बाळा. बरं, आता हे पट्ट्या का काढायला लागलो, इथं वरती ना आपलं फर्निचर बनवल्यानंतरचं खूप प्लायवूड पडलेलं आहे, खूप. आम्ही नंतर डोकं काय चालवलं की आपल्याकडे पट्ट्या जेवढ्या जेवढ्या आहेत ना, बारीक बारीक पट्ट्या काढायच्या आणि ते ठोकण्यापेक्षा ना एखाद्या ना धाग्यानं किंवा एखाद्या दोरीनं सुतळीनं बांधून घ्यायच्या. असो आता ते बघूया काढल्या, आता आर्यनला किती टक्के होतंय सक्सेस बघूया. हे बघा उन्हा तानाचं बसतेत का आत्रे, कशातनं निघतात? आर्यनला होईल तेवढं काही जागी पुट्टा लाव, काही जागी पट्ट्या लाव, त्यानं जसं पाहिजे तसं केलं, पण तरी पण त्यातनं ते निघत होती. आणि पुन्हा मग त्यानं काय केलं की उंचीपर्यंत जिथून निघतात त्याला वाटत होतं ना तिथंसुद्धा त्यानं ते लावलेलं होतं. कमीत कमी पोराचे दोन तास आपले गेलेले होते. आणि शेरूला पण आता पिल्ल्यांची छान सवय झाली. मी तुम्हाला पुढं जाऊन क्लिप जोडत आहे. यांना ना सवय नव्हती <laughs> आणि ते टेरेसला कसं होतं की रिकामच रान, कुठं पण जावा फिरा बसा उकरा, काय मनाचा ताल होता. आणि इथं खाली आणल्यानंतर त्याला ते सगळंच बंद बंद झालं. पण आता बघा खाली जर पूर्ण रिकाम नाही सोडू शकत, कुठं शेजाऱ्यांच्या दारात गेलं, कुठं त्यांचं आणि काय नुकसान केलं. आता आमचं जे काय आहे ते आम्ही जे काय असेल ते आम्ही सहन करायला तयार आहे, कारण ते आम्हाला त्याच्याबद्दल एक हे आहे. पण आपण शेजाऱ्यांना म्हणू शकत नाही ना की बाबा काय पण होऊ द्या तुम्ही घ्या खपवून, असं नाही म्हणू शकत ना. त्यामुळे मग ते कोंडण्याशिवाय त्यांना पर्यायच नाही आता. ए, काय झालंय?
त्याला असलं आवडत नाही. तुला कॅडबरी देऊ का?
शेत.
आ नको? कुरकुरे. हे जे टायमिंग होतं संध्याकाळचं टायमिंग होतं. आज मी बनवत आहे दुधी भोपळा. दुधी भोपळ्याची पाणी न टाकता नुसत्या वाफेवर शिजलेली भाजी आहे. मला ना गाऊनबद्दल विचारलं जातं. काल तर भरपूर साऱ्या जणांनी कमेंट केले की ताई तुला हा गाऊन छान दिसतात, तू असेच गाऊन घेत जा वगैरे. त्याचं त्याची रेट जे आहे ते पाचशेच्या सहाशेच्या आसपास आहेत. गांधीनगरमधलं ते शॉप आहे, पण मला माहीत नाही ते शॉप, मी नाव बघितलं नाही. पण तुम्हाला एक सांगेन की होलसेल शॉप आहे, तिथं होलसेल लाईन जर विचारली तर तुम्हाला तिथं मिळून जाईल. तेच नाही तर भरपूर सारे होलसेलमध्ये आहेत जिथं तुम्हाला चांगल्या रेटमध्ये. आता बघा आम्हाला त्यांनी रिटेलमध्ये दिले का होलसेलमध्ये दिले, कारण काल एका ताईची कमेंट अशी होती की माझ्याकडे पण, मी पण गाऊन विकते ताई ह्या क्वालिटीचे आणि माझ्याकडे पण तेवढाच रेट आहे, त्यामुळे आपण त्याला होलसेल दिलं वगैरे म्हणू शकत नाही. पण मी म्हणेन चांगले दिले, बेस्ट क्वालिटी दिलेले आहे. आणि दाखवताना पण त्यांनी म्हणजे निवडण्याजोगं योग्य आपल्याला सोपं होईल असं दाखवलेलं होतं. असं तुम्ही गांधीनगरमध्ये गेला, एखाद्या गाऊनचा आवडलेला ह्याचा पीक दाखवा किंवा माझा जरी आवडला तर दाखवा, तिथंच नव्हे तर कुठंही तुम्हाला मिळून जाईल. बाकी रेट वगैरे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. आजीला ना बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर भा म्हणजे फळभाजी असलेली आमटी खायला आवडते. आणि डाळीने काय म्हणते की पित्त होतं, तुमच्या डाळ अशी रेग रेग्युलर असते त्यामुळे काय होतं की पित्त होतं. म्हणून मग तिच्यासाठी म्हटलं चला आम्हाला पण वेगळं होईल. दोडक्याची रस्सादार आमटी केलेली आहे. ह्या आमटीला कट खूप छान येतो अशा पद्धतीने केल्यावर ना. आज खूप दिवसातून मी म्हणेन माझ्या लग्नाच्या आधी केल्या असतील किंवा नंतर कधी गेल्यावर ना काटवटीत भाकरी केलेल्या असतील असं मला तरी आठवत नाही. पण माझ्या घरात आज मी चौदा पंधरा वर्षातून पहिल्यांदा काटवट घेतली आणि पहिल्यांदा मी त्यात भाकरी केल्या. मला खूप छान वाटलं, कारण परात कसं की सरकते पुढं मागं पुढं मागं, ही सरकत नाही, व्यवस्थित बसते, कम्फर्टेबल वाटलं, जास्त पीठ पण उडत नाहीये आणि मळायला पण खूप सोपं गेलं. मी भाकरी कशी करते, एका नवीन ताईची कमेंट होती की थोडंसं आम्ही नवशिके आहोत, आमची नवीन लग्न झालेले आहेत, त्यांच्यासाठी भाकरी आणि चपाती थोडीशी दाखव ताई, तर तिच्यासाठी दाखवत आहे. मी पीठ मळून घेते. बरेच जण काय करतात, भिजवतात, जसं आपण कणकीचं पीठ भिजवतो ना तसं भिजवतात. आता कणकीचं पीठ कसं असतं की तुम्ही ठेवू शकता थोडा वेळ अर्धा तास भिजायला, तसं भाकरीच्या पिठाचं नसतं, ते भिजत राहिलं तर ते पातळ होतं. पण मर्दून मर्दून घ्यायचं, मळायचं चांगलं, दोन्ही हाताने चांगलं मळून घेतलं. जेव्हा आपण भाकरी टाकतो ना तर जेव्हा पाणी लावून पालती घालतो ना तर एक हात फिरवून घ्यायचा, कुठं ओपन राहिलं असेल तर व्यवस्थित ती भाकरी जी आहे ती भाजली जाते. मला पण भाकरी येत नव्हत्या, आत्ता या एक पाच ते सहा वर्षात व्यवस्थित चांगल्या भाकरी बनत आहे. कधी कधी मी गॅसवर भाकरी जेव्हा भाजलेली आहे ना तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई गॅसवरती भाजू नको, तू तव्यातच भाजत जा, कारण गॅसवर जेवण जे आहे ते जर हे केलं तर ते हानिकारक आहे, त्यातून अमुक अमुक गॅस वगैरे निघतो. तर हो ते बरोबर आहे, त्यामुळे टाळत जा, करू नका तुम्ही, अशा पद्धतीने तव्यामध्येच भाजून घ्या. असो आजचा संध्याकाळचा स्वयंपाक झाला आहे. शेरूची क्लिप जोडते मी पुढं, बघा तुम्ही. दुपारचं टायमिंग होतं, आम्ही घरात होतो, माझं काम सुरू होतं यूट्यूबचं, आर्यन जेवत होता आणि त्या टायमिंगला एक पाठीमागे कुत्रा आहे, खूप बेकार आहे ते, म्हणजे छोट्या पिल्लांना जगूच देत नाही. सकाळपासून ही पिल्ली बघितल्यापासून आहे ना सारखं त्याचं सुरू होतं येणं.
काय झालं? काय झालं? कोण रे? कोण रे? कोणाच होता? काय झालं प्यान तू? कोण ते? कोण गो बाय? तर चला ताईनो, मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि मनापासून माफी मागते की बाबा माझ्याकडून थोडेसे रिप्लाय तुमचे कमी येत आहेत कमेंटचे, पण सगळ्या कमेंट वाचते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.